आम्ही फक्त पालकमंत्र्यांचा सत्कार करायला गेलो होतो, पाठिंबा द्यायला नव्हे. काँग्रेस मिरज शहर अध्यक्ष संजय मेंढे. आमच्या प्रभागामध्ये विकास निधी उपलब्ध करून दिल्याबद्दल आम्ही पालकमंत्री डॉक्टर सुरेश भाऊ खाडे यांचा फक्त सत्कार करण्यासाठी गेलो होतो. आम्ही त्यांना पाठिंबा जाहीर केला नाही. शिवाय पाठिंब्याबाबत सुरेश आवटी यांनी दिलेल्या विधानांशी सुद्धा आम्ही सहमत नाही. आम्ही मिरज पॅटर्न बरोबर नाही तर आम्ही फक्त काँग्रेस पक्षासोबत आहोत. काँग्रेसचे वरिष्ठ जे निर्णय देतील त्याचे आम्ही पालन करू, अशी प्रतिक्रिया काँग्रेसचे मिरज शहर अध्यक्ष संजय मेंढे यांनी पत्रकार परिषदेमध्ये दिली. पालकमंत्री डॉक्टर सुरेश भाऊ खाडे यांचा सत्कार करून आम्ही त्या ठिकाणाहून निघून गेल्यानंतर सुरेश आवटी यांनी पत्रकारांना काँग्रेसच्या नगरसेवकांचा पालकमंत्री खाडे यांना पाठिंबा असल्याबाबत सांगितले. मात्र आम्ही आवटी यांच्या विधानाशी सहमत नाही. सुरेश आवटी यांनी मागच्या रविवारी पत्रकार परिषदेमध्ये काँग्रेसनेही सुरेश खाडे यांना पाठिंबा दिला आहे असे जाहीर केले होते. याचे उत्तर द्यायला काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांनी 8 दिवस का लावले? संजय मेंढे यांनी 8 दिवसापूर्वीच प्रसारमाध्यमांमध्ये जेव्हा बातम्या आल्या त्यावेळेस लगेच त्यांची प्रतिक्रिया का दिली नाही, असा प्रश्न सर्वसामान्य नागरिकांच्यामधून उठत आहे.
मागच्या रविवारी आम्ही काँग्रेस पक्षाचे नगरसेवक या ठिकाणी पालकमंत्र्यांनी आम्हाला वार्डात निधी दिला त्याबद्दल आभार मानण्यासाठी म्हणून आम्ही या ठिकाणी आलेलो होतो. त्यांचे आम्ही आभार मानले आणि आभार मानल्यानंतर आम्ही या ठिकाणी गेलो, निघून गेलो. त्यानंतर सुरेश आवटी यांनी सर्व काँग्रेस पक्षाच्या नगरसेवकांचा पाठिंबा भाजपला आहे अशा पद्धतीचे या ठिकाणी भाष्य केलं. त्यांनी या ठिकाणी बाईट दिली. तर त्यांच्या या विधानाशी आम्ही कुठलाही काँग्रेस पक्षाचा नगरसेवक सहमत नाही. आम्ही काँग्रेस पक्षाचे होतो, काँग्रेस पक्षाचा आहे आणि काँग्रेस पक्षाचेच राहणार आहोत. काँग्रेस पक्ष जो कोणी उमेदवारी देईल, काँग्रेस पक्षाचे नेते जे काय म्हणून आदेश देतील, आम्ही त्याचा या ठिकाणी या येत्या विधानसभा निवडणुकीमध्ये प्रचार करणार आहोत. त्यांच्या विजयासाठी आम्ही एक दिलानं काम करणार आहोत.
मुळात प्रश्न हा होतोय की लोकसभेला पाठिंबा भाजपच्या नगरसेवकांचा घेतला होता विशाल पाटलांनी, मग आता तुम्ही पाठिंबा देताना विरोध का होतोय आणि काँग्रेसचे नगरसेवक हे आत्ताच्या भूमिकेत ठाम असणार का, इथून पुढे मिरज पॅटर्नमध्ये सामील होणार का नाही होणार?
भाजपच्या नगरसेवकांनी कोणाला पाठिंबा द्यायचा अथवा कोणाला नाही हे भाजपच्या पदाधिकाऱ्यांनी त्या नगरसेवकांचा विषय येतो. आम्ही काँग्रेस पक्ष म्हणून एकसंघ आहे, एकसंघ राहणार, त्याबद्दल काय दुमतच नाही.
नाही, मिरज पॅटर्नचा विषय आहे, कारण तुम्ही आता जी भूमिका काँग्रेस मिरज पॅटर्न मध्ये काँग्रेसचे नगरसेवक यापुढे सामील असणार का?
मिरज पॅटर्न हा विषय तुम्ही आता मला जे सांगता मिरज पॅटर्नचा विषय वेगळा आहे. मिरज पॅटर्न म्हणून नाही, आम्ही काँग्रेस पक्ष म्हणून आमची काँग्रेस पक्षाची भूमिका ठाम राहील. आम्ही काँग्रेस पक्ष जो कोण उमेदवार देईल त्याच्या पाठीशी आम्ही ठाम राहणार आहोत.
सुरेश बापू आवटींनी तेव्हा जाहीर केलं होतं की सगळे नगरसेवक सर्व पक्षीय हे केलं. बापूंच्या या स्टेटमेंटला काय सांगाल तुम्ही?
नाही, आम्ही इथनं निघून गेल्यानंतर त्यांनी ते स्टेटमेंट दिले ना, आम्ही त्यावेळेला उपस्थित नव्हतो इथं, आम्ही निघून गेल्यानंतर त्यांनी ते स्टेटमेंट केलेलं आहे.
तुम्हाला न सांगता आणलं होतं, दिशाभूल केली होती किंवा माहित नव्हतं का तुम्हाला अंधारात ठेवलं होतं?
आणि या कसं आहे की आम्ही त्यांचे आभार मानण्यासाठी म्हणून या ठिकाणी आलेलो होतो. या ठिकाणी सर्व पक्षाचा ज्यांनी नगर दिलेला आहे, निधी दिलेला आहे, त्यामुळे सर्व पक्षाच्या नगरसेवकाच्या वतीनं आभार मानण्याचा त्यावेळेला विषय होता. पण प्रेस आहे अथवा या ठिकाणी पाठिंब्याचा विषय काही नव्हताच. आभार मानण्यासाठी म्हणून आम्ही आलो होतो, आभार त्यांचे मानले, तुमच्या समोरच आम्ही निघून गेलो.
खाडे साहेब अन्य
आणि त्यावेळेला मी सांगितलं होतं की आम्ही कुठलाही पाठिंबा नाही, फक्त मी आभार मानण्यासाठी आम्ही इथं आलेलो आहे.
खाडे साहेब अन्य काँग्रेसमध्ये अन्य नगरसेवकांना निधी देत नाहीत, मात्र तुम्हाला देतात, तुम्ही सत्कार करायला येतो. माझ्या संशय सुई तुमच्यापर्यंत जात जे आले होते नगरसेवक ते
नाही, मला काय एकट्यालाच दिलेलं नाही, सर्व पक्षाच्या नगरसेवकांना त्यांनी बोलवून घेऊन दिलेलं आहे.
काँग्रेसच्या अन्य पक्ष अन्य नगरसेवकांना जर निधी देत नसतील किंवा ते अन्य नगरसेवक येत नसतील, तुम्ही दोघेच येत असाल त्या प्रेसला.
दोघं जण आहे, आम्ही तिघच नगरसेवक आहे काँग्रेस पक्षाचे. आमचे बाबे आहेत त्यांना दिलेलं नाही, त्या भाभी आल्या नव्हत्या त्यांना दिलेलं नाही फंड म्हणून तरी आलेलं नाही, पण ते काय मला माहिती नव्हतं त्यांनी दिलं अथवा नाही, हे मला काय माहिती नव्हतं.
बाबी आले नव्हते ना.
बापू, परवा हा जो प्रकार तुमच्या बाबतीत घडला की काँग्रेसच्या नगरसेवकांना इथे बोललं गेलं, म्हणजे थोडक्यात काँग्रेसला ट्रॅप केलं गेलं. राष्ट्रवादीचे नगरसेवक मगाशी प्रश्न होता की राष्ट्रवादी नगरसेवक जाणीवपूर्वक गैरहजर राहिले आणि तुम्हाला इथं ढकललं गेलं, आणि या ट्रॅप करण्यात तुमच्या मित्रपक्षाचा पण तेवढा सहभाग आहे का?
असं काय नाही, कसं आहे ते आले नसतील त्यावेळेला त्यांनी काय खुलासा केला किंवा काय आले नाहीत मला काय माहिती नाही त्याची. आणि त्याने आम्हाला ढकलायचं काय कारण नाही, आम्ही तेवढं सुद्धा आहोत. आम्ही शेवटी कसं आहे की भारतीय आपली संस्कृती आहे, एखाद्याने आपल्याला मदत केली तर त्याचे आभार मानायचं, त्याला thank you म्हणायचं आपले स्वभाव आहे, त्यामुळे आम्ही इथं आभार मानण्यासाठी आलो होतो. त्यामुळे पाठिंबाचा वगैरे काय प्रश्नच नाही.
काँग्रेस बरोबर राष्ट्रवादीचा पण दावा या मतदारसंघावर आहे. काँग्रेस तर बॅकफुटवर जावे यासाठी हे सगळं केलं होतं. मगाशी यांनी म्हटलं की जसं काँग्रेसमध्ये संभ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न केला गेला, राष्ट्रवादीचा यात सहभाग होता का?
नाही, राष्ट्रवादीने कुठल्या आपल्याला काय सांगितलं नाही किंवा काय नाही, आम्ही या ठिकाणी त्यांचे आभार मानण्यासाठीच आलेलो होतो. राष्ट्रवादी यायचं नाही यायचं हा विषय त्यांचा होता.
बापू, भाजपचा आहे तो उमेदवार एक तुमचा काँग्रेससाठी देण्याचं चाललेलं आहे, त्याबाबत तुमची भूमिका काय असेल?
मगाशी मला
ते काय प्रश्न पक्षश्रेष्ठी जे काय भूमी निर्णय घेतील त्याच्यावर
पक्षश्रेष्ठी बरोबर आहे, पण तुम्ही एक नेते आहात, इथले अध्यक्ष आहात, इथल्या कार्यकर्त्यांची, सामान्य काँग्रेसच्या मतदारांची काय भूमिका तुम्ही
कार्यकर्त्यांच्या भावना काय आहेत?
आता मगाशी नाही, मी तुम्हाला ते सांगतोय की ह्या पक्ष हा मिरज विधानसभा मतदारसंघ हा काँग्रेसला सोडवण्यासाठी मी पक्ष मेळावा पण घेतला होता आणि त्या संदर्भातले विषय मी आपण जे जे काय मतं आहेत ती मतं सगळी मी पक्षश्रेष्ठींना कळवलेली आहेत वरती.
वरिष्ठांकडे सांगणार नाही का?
बंद लिफाफ्यातून नावं वेगळी तुमची जाणार आणि जर का वेगळा उमेदवार वर लादला गेला तर त्याला मदत तुम्ही करणार का?
शेवटी कसं आहे, पक्षश्रेष्ठी जे काय सांगतील ते आम्हाला ऐकावंच लागेल आणि पक्ष जे सांगेल ते आम्ही काम करू.